नमस्कार मंडळी, काल रविवार होता म्हणून आमच्या सर्वांच्या आवडीचा मस्त असा झणझणीत बेत केला. अहो आमच्या सर्वांच्याच काय, अख्ख्या महाराष्ट्राच्या आवडीचा असा झणझणीत बेत केला. सुरुवातीला भाताचा कुकर लावून घेतला. त्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर अशी याची कणिक मळून घेतली. आता ही कणिक पंधरा ते वीस मिनिट मुरण्यासाठी आपल्याला अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. कणिक मुरतीये तोपर्यंत भाजीसाठी तयारी करूयात. तीन मध्यम आकाराचे कांदे साल काढून घेतले आणि ते असे उभे पातळ चिरून घेतले. त्यानंतर पाव कप सुकं खोबरं घेऊन त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. याचा आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं, कट करून घेतलेलं खोबरं घालून चांगलं ब्राऊन कलरवर भाजून घेतलं. त्यानंतर ते खोबरं काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये कांदा घातला. कांदा हलकासा परतून घेतला. त्यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घातले आणि पुन्हा चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच एक बारीक आकाराचं लालबुंद टोमॅटो घातलेला आहे. हे सुद्धा चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं टोमॅटो परतून झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे गार करून घेऊयात आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. बारीक करण्यासाठी एक ते दोन चमचे पाणी लागू शकतं. एवढ्यात भाताचा कुकर झालेला आहे. त्यानंतर आपलं वाटणसुद्धा तयार आहे. चला आता भाजीला फोडणी घालूयात. त्यासाठी कढईमध्ये तीन चमचे गच्च भरून मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पो मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की यामध्ये बनवून घेतलेलं सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. ही भाजी बऱ्यापैकी तिखट असते, त्यासोबतच यावरती तरीसुद्धा चांगली असते, त्यामुळे मी तेल थोडंसं जास्त घातलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत इथं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये दोन चमचे घरचा काळा मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट जे रंगासाठी वापरलं जातं ते घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. यामध्ये घरचा कोणताही साठवणीचा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे. हे मसाले करपू नयेत यासाठी तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे. त्यामुळे मसाले चांगले परतले जातात, सोबतच करपत पण नाहीत आणि छान असं याला तेल सुटलं जातं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता यामध्ये बाजूलाच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, ते दीड ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. कोणत्याही भाजीला तुम्हाला जर तर्री हवी असेल तर त्यामध्ये गरम पाणीच घालायचं, त्यामुळे तर्री चांगली येते, सोबतच भाजीला चवसुद्धा चांगली येते. मसाल्याच्या गुठळ्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत. याचा एकसंध असा रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
मीठ या रश्श्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या भाजीचा एक संद असा रस्सा बनवलेला आहे. जास्त पातळसुद्धा मी याची कन्सिस्टन्सी केलेली नाही. थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सीची ही भाजी चवीला छान लागते. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तीन ते चार मिनिट हा रस्सा मंद गॅसवरती असाच उकळून घ्यायचा आहे. बघू शकता यावरती किती छान अशी तर्री आलेली आहे. ही तर्री मध्ये मध्ये एक दोन मिनिटांनंतर अशी मोडून घ्यायची आणि खालपासून रस्सा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. आता एकीकडे रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती चपात्या बनवून घेऊयात. छोटीशी पारी लाटून घेतली, त्यानंतर त्यावरती तेल लावून त्याची त्रिकोणी घडी केली आणि लागेल असं पीठ लावून एकदम पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. बघू शकता छान अशी तप चपाती ही टम्म फुगलेली आहे. छान अशा खरपूस चपात्या सगळ्या भाजून घेतल्या. चला आता आपली शेवभाजीसुद्धा रेडी आहे. या भाजीवरती तवंग किती छान आलेला आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चला आता ताट वाढून घेऊयात. ताटामध्ये सुरुवातीला मी चपाती घेतलेली आहे, त्यानंतर मौसूद शिजलेला इंद्रायणी तांदळाचा भात, सोबत तोंडी लावण्यासाठी कांदा आणि टोमॅटोच्या फोडी घेतलेल्या आहेत. त्यानंतर मस्त तर्रीदार असा गरमागरम शेवभाजीचा रस्सा आणि त्यावरती शेव घातलेली आहे. ही शेवभाजी काय दिसतीये बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्त असा तर्रीदार आणि झणझणीत असा आपला हा शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे. घरातील सगळेच जर एका वेळी जेवायला बसणार असाल तर गरम गरम भाजीमध्ये एकदम शेव टाकून घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु मला थोडीशी क्रंची ही शेव आवडते त्यामुळे मी लास्टला टाकली. आता यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा मंडळी, आणि ही भाजी कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर सर्वांनाच ही भाजी खूप आवडली होती. ही शेवभाजी घरामध्ये ज्यावेळेला भाजीला काहीच नसतं त्यावेळीसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. मला या शेवभाजीमधली शेव जी आहे ती थोडीशी क्रंची आवडते. तुम्हाला कशी आवडते, मऊसूत आवडते की क्रंची आवडते हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सगळे शेवभाजीसोबत नक्की चपाती खाता की भाकरी खाता हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. शेवभाजीची ही Recipe तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.